कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील इंद्रायणी नदी दक्षिण तटावरून उगमस्थान श्री क्षेत्र कुरवंडे ते श्री क्षेत्र तुळापूर ते आळंदी या मार्गावरून हरिणाम गजरात जाण्यास इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळा प्रथमच हरिणाम गजरात रविवारी दिनांक 17 रोजी मार्गस्थ झाला. सोहळा देहू मुक्कामी हरिणाम गजरात विसावला. सोमवारी दिनांक 18 रोजी देहू येथून सकाळी 6:30 वाजता वडगाव मावळ मुक्कामी सोहळा विसावणार आहे. आळंदी येथून सोहळ्यास प्रारंभ होण्यापूर्वी माऊली मंदिरात वेदमूर्ती प्रल्हाद प्रसादे यांच्या हस्ते इंद्रायणी जलकलश श्रींचे समाधी स्पर्शित करून इंद्रायणी परिक्रमा पालखी सोहळ्यात मार्गस्थ करण्यास नदी घाटावर आणण्यात आला. यावेळी माऊली मंदिरात विचारसागर महाराज लाहुडकर, अर्जुन मेदनकर, गोविंद तौर आदी उपस्थित होते. इंद्रायणी नदी घाटावर इंद्रायणी आरती जलपूजन करून बाळासाहेब घुंडरे पाटील यांनी सपत्नी कलश पालखी रथात हरिनाम गजरात ठेवला. प्रस्थान सोहळ्यास माजी नगराध्यक्ष सुरेश वडगावकर, माजी नगरसेवक डी. डी. भोसले पाटील, आनंदराव मुंगसे, मालणताई घुंडरे पाटील, अरुण घुंडरे, भोलापुरीजी महाराज, माऊलींचे मानकरी गणपतराव कुऱ्हाडे, ज्ञानेश्वर उर्फ बापू कुऱ्हाडे, हरिभक्त परायण भगवान महाराज पवार, निवृत्ती महाराज कदम, हरिभक्त परायण विचारसागर महाराज लाहुडकर, नमामी इंद्रायणी प्रतिष्ठान कार्याध्यक्ष Arjun Medankar, Giants group of Talegaon Dabhade Sudhakar More, Sandeep Godegave, Devidas Tile, Balasaheb Jamdar, Dnyaneshwar Lokhande, Suraj Kurde यांच्यासह वारकरी भाविक उपस्थित होते. आळंदीहून हरिनाम गजरात सोहळा मोशी मार्गे टाळगाव चिखली येथे दुपारचा विसावा घेण्यास विसावला. येथे संत तुकाराम महाराज मंदिर टाळगाव चिखली ग्रामस्थ यांनी स्वागत सत्कार सोहळ्याचा पाहुणचार केला. येथे परमेश्वर महाराज गव्हाणे यांनी इंद्रायणी परिक्रमेचा उद्देश नदी प्रदूषण मुक्त व्हाव्यात यासाठी आपले प्रवचनातून आवाहन करीत संत तुकाराम महाराज यांचे अभंगावर प्रवचन सेवा दिली. येथे टाळगाव चिखली ग्रामस्थांनी परिश्रमपूर्वक नियोजन करीत सोहळ्यास अन्नदान सेवा रुजू केली. त्यानंतर सोहळा हरिनाम गजरात श्री क्षेत्र देहू येथे रात्रीच्या मुक्कामास भक्त निवासात विसावला.
भाविक पायी दिंडी परिक्रमा हरिनाम गजरात करीत असून या उपक्रमातून इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्तीस इंद्रायणी नदीचे दुतर्फा मुक्कामाच्या ठिकाणी कीर्तन सेवेच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले जात आहे. या पालखी सोहळ्याचे आयोजन 17 ते 28 डिसेंबर 2023 या कालावधीत होत असल्याचे हरिभक्त पारायण गजानन महाराज लाहुडकर यांनी सांगितले. देहू गावात वैकुंठ गगन मंदिरात देहू गावातील संतोष बोराटे यांनी अन्नदान केले. यावेळी इंद्रायणी आरती झाली. रात्री हरिकीर्तन उत्साहात करण्यात आले. सोहळा पुढील प्रवासात सोमवारी दिनांक 18 रोजी चिंचोली, तळेगाव दाभाडे मार्गे वडगाव मावळ येथे दुसऱ्या मुक्कामास विसावेल. इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्त व नदीचे पावित्र्य जतन करणे गरजेचे आहे. यासाठी इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळा अंतर्गत पायी दिंडी परिक्रमा समाज प्रबोधन उपक्रम हाती घेण्यात आला असल्याचे व्यवस्थापक अर्जुन मेदणकर यांनी सांगितले. प्रतिनिधी अर्जुन मेदणकर, आळंदी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.